लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक Mumbai महामार्गावरील तळेगाव शिवारातील चिवॉस वाईन शॉपमध्ये पावणे तीन लाखाची जबरी चोरी झाल्याची घटना ताजी असतानाच आता हॉटेल शाही प्लाझा येथे मध्यरात्रीच्या सुमारास धाडसी चोरीची घटना घडली आहे. शनिवारी चोवीस तारखेला पहाटे हा प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेमुळे महामार्गावर व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांचे धाबे चांगलेच दणाणले आहे. इगतपुरी शहरातील शाही प्लाझाच्या किचनची खिडकी तोडून चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश करत एक लाख पाच हजार रुपये रोख आणि जवळपास एक लाख रुपयांच्या महागड्या स्कॉचच्या मोठ्या बंद्याच्या बाटल्या असा जवळपास दोन लाखाचा मुद्देमाल घेऊन पोबारा केला. विशेष म्हणजे दोन्ही ठिकाणी चोरी करताना चोरट्यांनी सीसीटीव्हीच्या वायरी तोडून डीव्हीआर चोरून नेला आहे. चोरीची घटना कळताच पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांनी भेट घेऊन पंचनामा केला. त्यानंतर श्वान पथक आणि फिंगरप्रिंट तज्ज्ञांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक करत आहे. तर इगतपुरी शहर आणि परिसरात मागील काही दिवसापासून लुटमारीच्या घटनांमध्ये देखील वाढ झाली आहे. गेल्या महिन्यात एका निवृत्त शिक्षकाला पोलीस असल्याचं भासवत दोन जणांनी एक लाख रुपयाला गंडा घातलेला होता. सतत घडणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे चोरट्यांनी पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे केलेले आहे. सतत होणाऱ्या चोरीच्या घटनामुळे व्यावसायिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं असून रात्री पोलिसांनी या ठिकाणी गस्त वाढवावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Igatpuri.